नगर तालुक्यातील पिंपळगाव कवडा येथील रहिवासी सचिन पठारे हे त्यांच्याकडील हुंदाई कंपनीची ऑरो गाडी घेऊन सुपा येथे त्यांच्या कंपनीचे मॅनेजर यांना सोडून घरी जात असताना रस्त्यानं जाणाऱ्या दोन प्रवाशांनी त्यांना हॉटेल अमृत येथे सोडण्याबाबत विनंती केली असता सचिन पठारे यांनी रात्रीची वेळ असल्याने प्रवाशांना गाडीत बसून घेऊन जात असताना रस्त्यानं गाडीत मागील सीटवर बसलेल्या प्रवाशाने सचिन पठारे यांच्या डोक्यात काहीतरी टणक वस्तूनं मारून फिर्यादीस जखमी केलं आणि त्यानंतर त्याच्याकडील कार, मोबाईल, रोख रक्कम असा एकूण 5,04,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीनं चोरून नेला. संबंधित घटनेबाबत सुपा पोलीस ठाण्यात सचिन पठारे यांनी गुन्हा दाखल केला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी अंमलदार यांचं पथक नेमत या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन कारवाईबाबत सूचना देत पथकास तात्काळ रवाना केलं. तर पथक फिर्यादीची भेट घेऊन फिर्यादींना सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे CCTV footage check करत तांत्रिक विश्लेषणाआधारे आरोपींचा आणि गुन्ह्यातील चोरी गेलेल्या कारचा शोध घेत असताना संबंधित कार कोपरगावच्या दिशेनं गेल्याचं दिसून आलं. पथक कोपरगाव परिसरात कारचा शोध घेत असतानाच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की संबंधित कार आणि त्यात दोन आरोपी असे कोपरगाव ते सिन्नर जाणाऱ्या रोडलगत एका पेट्रोल पंपाजवळ थांबलेले आहे. मिळालेली माहिती पोलीस निरीक्षक आहेर यांनी तात्काळ पथकाला कळवत कार आणि आरोपी ताब्यात घेण्याच्या सूचना केल्या. पथकातील पोलीस अंमलदार हे कोपरगाव ते सिन्नर जाणाऱ्या रोडवरील चोरी गेलेल्या कारचा शोध घेत असतानाच संबंधित कार रोडच्या कडेला एका पेट्रोल पंपाजवळ उभी असल्याचं दिसून आल्याने पथकाने सापळा रचून कारमधील दोन आरोपींना ताब्यात घेत त्यांची नावगाव विचारली असता त्यांनी शिवम गौतम तर दुसरा आरोपी दुर्जन अनारसिंग गौतम अशी त्यांनी नावं सांगितली असता त्यांच्याकडे पोलिसांनी अधिक चौकशी करत आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे चोरीस गेलेली कार, मोबाईल, रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेला हातोडा असा एकूण 5,06,250 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून त्यांना ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी सुपा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलंय. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे.
सुपा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल रात्री 11 वाजेच्या सुमारास सचिन पठारे ही आपली आवरा गाडी नगरच्या दिशेने घेऊन येत असताना त्यांना दोन इसमांनी लिफ्ट मागितली होती. त्यांना लिफ्ट दिल्यानंतर पुढे आल्यानंतर त्यांनी त्यांच्याशी वादविवाद घालून आणि त्याच्या डोक्यात हातोडा मारून आणि गाडी जी आहे ती पळून नेलेली होती. त्याबाबत रॉबरीचा गुन्हा हा सुपा पोलीस ठाण्यात दाखल झालेला होता. घटना घडल्यानंतर तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी सदरचे वाहन या दिशेने कोपरगावच्या दिशेने गेल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे कर्मचाऱ्यांनी पाठलाग वगैरे करून आणि सिन्नर कोपरगाव या रस्त्यावरती एका पेट्रोल पंपाजवळ आरोपी आणि वाहन हे ताब्यात घेतलेलं आहे. आरोपी शिवम गौतम आणि दुसरा आरोपी दुर्चंद गौतम हे UPचे राहणारे असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. दोघं आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक केलेलं आहे.
प्रतिनिधी Shafi Sayyad, news today 24, Ahmednagar.